तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता मी चाललोय तिकडे, बाबल्याची टीव्ही बिघडली हा. तर इकडे सचिन पाटील काका इलेले आहेत टीव्ही रिपेअरिंग करूसाठी. चला तर मग आता जाऊन बघूया. बाबल्याने माका फोन केलेलो आताच, तर मी जाते आता. बघा, आता मी इलो इकडे घराकडे, तर बघूया इकडे आत टीव्ही रिपेअरिंगसाठी खास भरपूर लांबसून माणसं इलेली आहेत. तर बघूया कशा प्रकारे टीव्ही रिपेअरिंग करतात. तर बघा, टीव्ही तर खाली घेतलेली आहे. तर बघा, तुमची कोणची जर टीव्ही बिघडली असेल तर आमच्या जवळ जसे तळ्यातले सचिन काका घरोघरी येऊन टीव्ही रिपेअरिंग करतात. त्यांचं चार्ज जरा जास्त देऊचं लागतं पण घराकडे येल्यार.
सगळे.
हां.
बरोबर.
नाहीतर तुम्ही तळ्यात पण दुकान हा स्टँडच्या बाजूकच,
ठीक आहे.
तर तिकडे घेऊन जाऊ शकता.
पेट्रोल पंपाजवळ आता.
हा. तर बघा, टीव्ही हातात घेतला नाही, तर आता ते चालूच करून जाणार. आता काय त्या टीव्हीची काही सुटका नाही. तर आता बघा, एका साईडीन खोलूक सुरुवात झालेली आहे. तर ती आता लवकरच चालू करणार अर्ध्या तासात.
तोपर्यंत वाट बघा.
वाट बघा तोपर्यंत. आता आपण बघूया टीव्हीची आत काय अवस्था ती.
चालूच आहे टीव्ही.
चालू आहे की काय? होय.
काय पटकन येतं सगळ्या.
तर बघूया टीव्हीची आत कशी कंडिशन आहे ती.
वापर
तर टीव्ही पण भरपूर जुनी आहे. आता अशी टीव्ही भेटत नाही.
बंद झाले.
बंद झाले आता, डायरेक्ट फ्लॅट टीव्ही. बघा.
फ्लॅट टीव्ही परवडत नाही आमच्याकडे, जुनी नाही फ्लॅट टीव्ही घेऊन जावा इथं.
कंडिशन नाही. फ्लॅट टीव्ही परवडत नाही म्हणता मालक.
तुमका.
बघूया काय झालं.
माझं टाकू नको इकडे.
बघा, आता सगळे त्याच्यातले पार्ट बघतच खोलून खोलून. आपल्या काय त्याच्यातलं काय समजत नाही, त्यामुळे मी आपलं बाजूकच राहतोय.
बाजूला ठेवलेला बरा.
होय, नाही तर शॉक बेकार लागता टीव्ही.
शॉक लागून जीव
बघा कसे पार्ट आहेत ते छोटे छोटे.
बघा, जुन्या काळातला मॉडेल हा. किती वर्ष झाली काय माहीत नाही.
इथं 20 20 झाली.
20 वर्ष झाली असती तरी पण अजून हाय.
मग आता खातच नाही बाबा.
तर बघा, आता मी 5 मिनिटात घराकडे गेलो होतो बैल बांधूसाठी. तर येऊन बघते तर इकडे बघा टीव्ही चालू झाली. तर अर्ध्या तासात त्यांनी खरोखर टीव्ही चालू केला नाही. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तोपर्यंत धन्यवाद.